श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना प्रत्येक भक्तांना अनुभव पटकन येतात असं नसतं. काही भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींचे चमत्कार लवकर होतात, तर काही भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींचे चमत्कार होण्यासाठी, स्वामींचे अनुभव येण्यासाठी वेळ लागत असतो. परंतु श्री स्वामी समर्थ हे असं दैवत आहे की कधीच कोणाचेच स्वतःकडे काहीच ठेवत नाहीत. योग्य वेळ आली की भरपूर देत असतात. स्वामींना फक्त देणं माहीत आहे. त्यामुळे स्वामी हे नेहमीच आपल्या भक्तांच्या बरोबर तर असतातच, त्याचबरोबर नेहमी आपल्या भक्तांच्या हिताचाच विचार करत असतात. स्वामींना सर्वस्व मानलं गेलेलं आहे. एक भाऊ, एक गुरु, आई, वडील, प्रत्येक रूपामध्ये स्वामींना पाहिलं जातं आणि त्या रूपामध्ये स्वामी नेहमी उतरत असतात आणि आपल्या भक्तांना मदत करत असतात. ज्या रूपातून एखादा भक्त स्वामींना हाक मारत असतो त्या रूपातूनच स्वामी त्या भक्ताला मदत करत असतात किंवा त्या संकटातून बाहेर काढत असतात. स्वामींचे सेवेकरी असणाऱ्या प्रत्येक भक्तांना स्वामींचे खूप सुंदर सुंदर असे अनमोल असे अनुभव आलेले आहेत प्रत्येक. आणि तुम्हाला जर स्वामींचे अनुभव माहीत नसतील तर आपल्या चॅनलमध्ये भरपूर आणि तेवढेच वेगवेगळे आणि खूप काही शिकवून जाणारे स्वामींचे अनुभव आहेत. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये स्वामींनी तेवढेच चमत्कार केलेले आहेत आणि तेवढेच वेगवेगळे देखील केलेले आहेत. जशी श्रीकृष्णांनी लीला केली त्याच पद्धतीने स्वामींनी देखील आपल्या भक्तांसाठी वेगवेगळे अनुभव आणि प्रत्येक भक्तांना मदत केली. प्रत्येक भक्तांच्या आयुष्यातून संकटातून भक स्वामींनी बाहेर काढलेलं आहे आणि त्याच वेगवेगळ्या प्रकारे स्वामींनी दर्शन देखील दिलेलं आहे. तर ज्या लोकांना माहीत नाही त्यांनी आपल्या चॅनलवरील प्रत्येक व्हिडिओ तुम्ही पहा, त्यातून तुम्हाला समजेल की स्वामींची लीला कशा प्रकारे आहे. स्वामी जेव्हा आयुष्यात येतात ना तेव्हा खूप सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देत असतात. असे प्रत्येक भक्तांचे अनुभव आहेत आणि एका एका भक्ताचे भरपूर अनुभव आहेत. त्यामुळे आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे. त्या ताईंनी त्यांचे आलेले वेगवेगळे भरपूर असे अनुभव आपल्या चॅनलवरती शेअर केलेले आहेत. तर त्या ताई या संभाजीनगर येथील राहणारे आहेत. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये आलेले जे स्वामींचे अनुभव आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
हो, फोन लावला होता मी.
तर मी म्हटलं आता यांचं चालू असं चालू आता तुमचा फोन.
हो हो, चालूच होता.
हो, आणि जाऊ दे, नाव बी टाकलं तर आपल्याला तर काय करायचं आहे कोणाचं.
हो हो हो.
हा.
चालेल. काय नातवाने काढले का नाही फोटो?
हा.
मग दिवाळीत काढणार आहे सोन.
नाही, नातवानी फोटो काढलेला आहे, पण त्याला अजून ते कलर त्याने दिलं त्यांना.
हां हां.
तिला म्हणलं जसं आहे तसं दे, मी टाकते. नाही म्हणे, कलर ते केल्याच नाही टाकत म्हणे, मी देत नाही म्हणे.
हां.
नाही द्यायला त्यानं मला.
हां हां.
नुसतं काढलं स्वामीचं ते, फक्त कलर राहिली. मग त्याला काय झालं, तिची तब्येत थंडी ताप आलती त्याला.
हां. हां हां. आता वातावरण आहे ना, पाऊस येतोय सारखा.
हा हा आणि ते अभ्यास काही ते काही ना, आता ते थंडी तापमुळे आहे ना तर जास्त खराब झालं त्याला, न्यायला त्याला.
हां हां हां.
हा, स्कूलमध्ये जायला सुद्धा ते राहिला. तो म्हणलं तुझ्या सवडीने कधी चित्र काढलेलं आहे त्यांना स्वामीचं.
हां हां.
हा,
बरं.
त्याला चालू त्याचा होता पेपर, तोंडी परीक्षा होती परवा.
हां.
त्याला म्हणलं ते दुखत होतं, झोपलेला होता ना तो.
हां हां.
मग आता ते जायचं त्याला परीक्षेला. म्हणलं स्वामी सांग मला ते माझ्या तोंडात पटपट उत्तर येऊ द्या स्वामी तिथे गेल्यावर.
हां हां हां.
नातवाला सांगितलं मी, म्हणे मी सांगतो म्हणे दररोज स्वामी सांगतो म्हणे मी निघायची वेळेस.
हां हां.
मग मला एवढं म्हटल्यावरच मग म्हणलं याच्या मनात राहतो स्वामीचं आता.
हां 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 हां.
मला अनुभव सांगायचा एक ताई.
हो हो, सांगा ना.
हा, मी तेव्हा मागे नव्हतं सांगितलं तर सांगितलं तर तुम्हाला, म्हणलं मी अजून अशी संकल्प सेवा नाही केली म्हणलं.
हां हां.
मग एक दिवस काय झालं, मी स्वामी पुढे बसले, गुरुवार होता. म्हणलं स्वामी मी संकल्प करून तीन गुरुवार करते आणि प मा पुढचे तुम्हाला जर करून घ्यायचे असले माझ्याकडून तर करून घ्या तुम्ही गुरुवार, पण माझ्या संकल्पात मी तीन गुरुवार करते ना दोन समस्या मांडल्या ते स्वामी पुढे मी.
हां. हां. हां.
मग पहिला गुरुवार धरला आणि ताई माझं ते गुरुवार उपास धरला, समजा संध्याकाळीच उपास धरायचा मला.
हां.
सकाळी ना माझी तब्येत गेली खराब होऊन.
हं. अरे बापरे!
आणि हो, माझी इच्छाच होईना ते उपास गुरुवार धरायला माझी सकाळी.
हां.
आणि म्हणलं आपल्याला गुरुवार धरायचं, आपल्याला दररोज चाललं म्हणलं आपण आज धरू पुढचा धरू असं धरू.
हां. हं.
आणि मग असं धरलं बळजबरी असं घटन ते मांडलं स्वामीचा.
हं.
आणि असं मनात अशी इच्छाच होईना ते गुरुवार आता पकडा नाही पकडा म्हणून ते गुरुवारला.
हां.
मग हा मग धरला दिवसभर. आणि मग कुठं तब्येतच बरोबर नाही ते गुरुवार त्या दिवशी, मग कुठं वाचन नाही झालं, कुठं काहीच नाही झालं ताई. मी ते स्वामी चरित्र सारामृत आहे ना ते काढून ठेवलं.
हं,
म्हणलं आपण त्याचं आता क करू म्हणलं तीन गुरुवारपर्यंत तीन एक होत नाही पारायण करून घेऊ.
हं.
आपल्याकडून जसं जमन तसं स्वामीला म्हणलं, माझ्याकडून जसं जमल तसं मी करते स्वामी असं संकल्पात म्हणले.
हां, हां.
तर काहीच नाही. संध्याकाळी बी नैवेद्य दाखवायचा ना ताई, तर काहीच नाही स्वयंपाक झाला माझ्याकडून. म्हणजे तब्येत बरोबर तब्येतनी साथच दिली नाही. मग मी काय केलं, अशी खीर केली स्वामीला. खीर चालती ना नैवेद्य स्वामींना, हां मग खिरीचं नैवेद्य ठेवला.
हो. हो, हो. हां.
आणि म्हणलं स्वामी तुम्ही माफ करा मला, आता मी गुरुवार धरला संकल्प केला पण माझ्याकडून काही झालं नाही ते का तुमचं, पण स्वामी असं मनात ठेवले मी.
हो, हो.
आणि परत मग गेले अजून दुसरा गुरुवार आला, त्या दिवशी तसंच झालं ताई.
हां.
इतकी तब्येत बिघडली सकाळीच गुरुवारी, तर ती उपास अशी इच्छाच होईना ती उपास करायची.
हां. हां.
आणि त्या दिवशी बी संध्याकाळी असला आपल्याला कसं आहे उपास धरला संध्याकाळी व्यवस्थित स्वयंपाक करतो आपण, पुरण पोळी असं काहीतरी.
हां. हां.
तर त्या दुखण्यामुळे त्या दिवशी पण माझ्याकडून स्वयंपाक झाला नाही. मग त्या दिवशी पण मी असंच नैवेद्य केलं देवाला स्वामीला आणि ठेवला.
हां.
आणि ते झालं. मग परत गेले आठ दिवस, मग तिसरा आला बरं का गुरुवार.
हं.
मग ती तिसऱ्या गुरुवारी तेच झालं ताई.
हं.
आणि माझी तब्येतच बिघडून गेली तिसऱ्या गुरुवारी पण.
अरे बापरे! तुम्ही तीन गुरुवारचा म्हटला होता ना संकल्प केला.
हा संकल्प केला नाही, स्वामीला सांगितलं पुढचे बी तुम्ही माझ्याकडून करून घ्या, जेवढे होईल तुमच्याकडून तेवढे तुम्ही माझ्याजवळून करून घ्या ते, पण माझा संकल्प मी तीन गुरुवारचं करते, कोणत्या बी काही झालं तरी मी ते सोडणार नाही ते गुरुवार.
हां. हां.
आणि पुढचे तुम्ही माझ्याकडून करून घ्या जेवढे होतील तेवढे, जसे मला जेवढे झाले. तर तिन्ही गुरुवारी ताई असंच झालं मला बरं का.
हां. हां.
आणि म्हणलं जाऊ दे स्वामी आता तुम्हाला सगळं माहिती, माझ्या मनात तर लई इच्छा आहे. आणि मग त्या दिवशी संध्याकाळी काय झालं ताई, असं गुरुवार धरलेलाच होता मी आणि तब्येत काही अशी साथ देतच नव्हती.
हं.
आणि मग मला आहे ना तुम्हाला सांगितलं की माझी लई मोठी इच्छा आहे म्हणलं, एक मोठा अनुभव आहे म्हणलं.
हो. हां, हां, हां.
आणि नेमकं त्या गुरुवारी तो जो माझा मोठा अनुभव होता, मी सांगत नाही तुम्हाला ते डिले असं डिटेल.
बरं, बरं.
तर त्या तिसऱ्या गुरुवारी मग जो माझा जो ज्या अनुभवाची मी वाट बघत होते तो अनुभव आला मला तिसऱ्या गुरुवारी.
हां. अरे बापरे! बघा.
हो. आणि तिन्ही गुरुवार ताई माझ्याकडून काहीच झाली नाही सेवा स्वामीची.
<chuckles>
गुरुवार धरू अशी मी दररोज नित्य सेवा करते आणि गुरुवार धरला त्या दिवशी माझ्याकडून तिन्ही गुरुवारी सेवा नाही झाली.
हां. म्हणजे स्वामींना तुमच्याकडून संकल्प करून सेवा करूनच घ्यायची नव्हती ताई.
नाही का?
हं.
आणि मग आता कालचा दसरा तर चौथा गुरुवार आला ना मग कालचा, मग तो पण धरला मी.
हं.
मग काल दसरा होता त्याच्यामुळं मग ते दुसरे कामं दसरे तुम्हाला माहिती आहे आपले घरगुती कामं, मग दिवसभर काम गेलं माझ्याकडून.
हां.
मग संध्याकाळी आता तो स्वयंपाक करेलच होता आपण सणाचा संध्याकाळी केला आणि मग तो नैवेद्य दाखवला. तर काल व्यवस्थित झाला तो गुरुवार.
अरे वाह!
हां, आणि ते जे संकल्पाची तीन गुरुवार होते ना ताई, ते माझ्याकडून झालेच नाही.
हां.
मला माझे असं झालं, मला मी स्वामीच्या फोटोकडं पाहायला तयार होईना, कारण मी संकल्प केला आणि माझ्याकडून काहीच नाही झालं स्वामी तुमचं.
हां, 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 हां. अरे वाह!
फक्त उपवास म्हणून धरला गेला, फक्त माझ्याकडून उपवास म्हणून.
हां, हां, हां. तीच स्वामी खूप मोठी सेवा वाटली का काय कोणास ठाऊक, म्हणून तुमचं खूप मोठं काम जे इतक्या दिवसापासून राहिलं होतं.
हां हो, पण मग आणि ते तिसऱ्या गुरुवारी म्हणजे असा तोडकी मोडकी श गुरुवार झाले माझ्याकडून ते.
हं.
आणि जी ती मी तीन वर्षाची जी वाट बघत होती ज्या अनुभवाची, तो अनुभव माझ्या कानावर आला. इतकं मग ताई असं मनात आनंद झाला माझ्या.
<chuckles>
आणि काल मग स्वामीला म्हणलं होतं तुम्ही पुढचे, मी तीनचा संकल्प करते, पुढचे तुम्ही करून घ्या.
हां.
आणि मग कालचे तो आनंद व्हायला होता. मग कालचा गुरुवार मी माझ्या असा आनंदाने धरला. मग आता स्वामीची स्वामीनच माझ्याकडून करून घेतलं तो शिल्लक गुरुवार. आता माझ्याकडून जेवढे झाले तेवढे करून स्वामी सांगितले मी, तुम्ही करून घ्या माझ्याकडून.
हो. हां.
हा, ह्यो मोठा अनुभव होता माझ्याकडं.
हां.
तर तुम्हाला असं डिटेल नाही सांगत मी, तुम्हाला नंतर सांगेन.
नसेल सांग.
आपण आपण बोललो का असं फोनमध्ये मग सांगेन तो काय अनुभव येतो.
हो, हो, हो. चालेल ताई.
हा, ज्या अनुभवाची मी आजपर्यंत वाट बघितली तो अनुभव मला तिसऱ्या गुरुवारी आला.
मग हां, हां. अरे वाह! म्हणजे तुमची एकदाची इच्छा पूर्ण झाली ताई.
हो हो, तो संकल्प करेल होता मी दोन, तर तो जे येत नव्हता तो अनुभव अजून एक होता, तर तो येईल आता. ते दुसरं मला आता शंभर टक्के भरोसा आहे स्वामीवर. स्वामीला आता माझ्याकडून तोडकी मोडकी सेवा झाली तरी ती स्वामींना मान्य करून घेतली माझी सेवा.
हो, घेतायत, घेतायत. हो ना. हो ना, खूप सुंदर अनुभव दिला. तुमची इच्छा पूर्ण केली स्वामींनी.
इच्छा पूर्ण झाली ताई.
हो, हे मह
आणि मग आता म्हणजे माझं स स्वतःच नाही तुम्हाला सांगितलं, मी दुसऱ्याचंच दुसऱ्यासाठीच करते ही सेवा.
हं, हं.
म्हणजे जो अनुभव आहे तो दुसऱ्याचाच अनुभव येतो, पण तो तीन वर्षाची जी वाट बघत होती तो काळ तिसऱ्या गुरुवारी अनुभव आला मला.
हां, हां. अरे वाह! काही का असेना पण तुम्ही श्रद्धेने स्वामींकडे दुसऱ्यासाठी पण मागत होता ना हो ताई. दुसऱ्यासाठी तुमची तळमळ चालली होती, पण तीच स्वामींनी पूर्ण केली.
हो हो, मग काल मग म्हणलं आता आपण ताईला सांगा, पण मग आता काय करू आपण थोडे दिवस जाऊ देऊ म्हणलं सांगायला.
हां, हां.
आपल्याला अनुभव तर आला आता, पण मग आता काल गुरुवारी आठ दिवस होऊन गेले त्या अनुभवाला, आज नऊ दिवस आहे. मग मी परत फोन लावून विचारलं ज्यांच्या ज्यांच्यासाठी गेलं तर ते म्हणे नाही सगळं व्यवस्थित आहे.
हं. हं.
तर मग त्याच्यामुळे म्हणलं मी माझा अनुभव शेअर करते. मग मी असं सांगून दिला, म्हणलं मी सांगून टाकते म्हणून ताई तुम्हाला फोन लावला होता मी.
हां, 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 हां. नाही, खूप सुंदर स्वामींनी तुम्हाला दिले प्रचिती, ती एक छान झालं.
हां
तुमच्या मुलाने पेपर लिहिला का? नातवाने लिहिला का व्यवस्थित पेपर?
हा, लिहिलं ना, आलं ते हुशार आहे तो.
हां, हां.
तर त्याची त्याला काय झालं, ताप आली होती, तापीमध्ये तो खूप.
हो ना, तुम्ही म्हटला ना ताप आल्यामुळे त्याला पेपर लिहिता म्हणजे एवढं हे नव्हतं. तुम्ही म्हटला ना स्वामींचं नाव घे आणि स्वामींना सांग की पेपर जाऊ द्या, येऊ द्या, प्रत्येकाचं
हो हो, तर.
म्हणजे तोंडी परीक्षा होती त्याची.
हां, हां, हां.
आणि मग त्यानं अभ्यास नाही केला, काहीच नाही, झोपलेला होता तो पंधरा दिवसापासून तापीमध्ये दवाखाना ते.
हो ना.
मग ते अभ्यास नाही केला आणि मग तिथं काय येणार त्याला.
आजारी आहे म्हणून. हो ना, हो ना. पण तुम्ही सांगितलं होतं स्वामींना सांगतो <chuckles> येऊ द्या उत्तरं म्हणून, मग आली का उत्तरं प्रत्येक प्रश्नाची?
हो तर मग हा ते सोडलं सोडवलं ना त्यानं सांगितलं ना तिथं.
हां, हां.
मी म्हणलं तू आता निघा निघशील ना त्यावेळेस संध्याकाळी सांग स्वामीला, सकाळी तुला आठवण राहायची नाही. तर स्वामी मी सकाळी जाणार आहे, माझी तोंडी परीक्षा आहे तर मी ती जाणार आहे, तर तुम्ही ना तर माझे तोंडा म्हणजे माझे उत्तर आठवणीत येऊ द्या पटापट तुम्ही.
हं. हां, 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 हां. हं.
तर सांगाल म्हणे. मी म्हणलं सकाळी सांग निघास टायमाला आणि संध्याकाळी तू एकदा संध्याकाळी स्वामी पुढे जाईन सांग म्हणलं, मग तुला सकाळी आठवण नाही राहायची गडबडीत.
हां, हां, हां.
हो
चालेल, चालेल. खूप सुंदर अनुभव आहे ताई.
हो लय अनुभव येतात येतात ताई मला, पण माझी ती संकल्पाची सेवा काऊन होत नाही मग ती
<chuckles> कदाचित स्वामींना तुमच्याकडून करून घ्यायची नसेल ना ओ ताई.
नाही का? मग आई तर ताई मी त्या सोमवारी मी दुसऱ्या सोमवारी तुम्ही स्वामीचा फोटोसुद्धा नाही बघितला.
हां. हं, हं.
मग ते आपल्याला कसं एखाद्या माणसापुढं अपमान होतो, बामट्यासारखं होतं, तसं झालं मला स्वामी पुढं.
हां, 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 हां. हां, हां.
आणि म्हणलं स्वामी आता काय करू मी, तुम्हाला अशी नेहमी आपलं स्वयंपाक करते, नैवेद्य करते, स्वामीला आवडतं ते आवडतं असं करते ना, नेमकं मी संकल्पाचे गुरुवार धरले, माझ्याकडून काहीच नाही झालं तुम्हाला, काही वाचन बी नाही झालं, काहीच नाही झालं.
हं, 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 हं.
फक्त गुरुवार म्हणे गुरुवार पकडले म्हणे पकडले, फक्त उपवास तेवढंच केलं मी.
हां, हां, हां.
कारण तब्येतीनं साबर मग पहिले गुरुवारी तेच, दुसऱ्या तेच आणि तिसऱ्या तेच झालं.
हं, हं, हं. नाही कसं ताई, करता आणि करविता स्वामीच आहेत ना ओ.
आणि हो आणि अनुभव तर मोठा देऊन टाकलं स्वामींना.
हो ना. मग तुम्ही सांगा, जर ते जर तुमच्यावर रागवले असते की संकल्प केला आणि सेवा केली नाही, तर त्यांनी एवढा मोठा तुम्हाला अनुभव दिला असता का सांगा बरं?
हो हो ना, तो गुरुवारी दिला ना तो अनुभव.
मग हो ना, मग तुमची जी सेवा तुम्ही करताय ना साध्या भोळ्या मनाने, तीच त्यांना स्वीकार आहे ताई.
हो
त्याच्यामुळे त्यांनी त्यांची इच्छा असेल की काही संकल्प वगैरे करून सेवा करू नको, जशी आहे तीच मला खूप प्रिय आहे.
जशी माझी दररोजची तीच तीच ठेवू का मग?
<chuckles> चालेल, तर तुम्हीच बघा ना, तुम्हाला समजतंय ना याच्यातून काय आहे ते.
हो समजतं ताई मला खरंच ना. मी म्हणलं आता मी अनुभव ऐकते, अनुभवामध्ये कोणी म्हणतं मी एवढं केलं, मी तेवढं केलं, मी इतके पारायण केले, तेवढे केले, आणि ते मला तर मग आपण करू, आपण तर असं साधं साधं वाचू वाचिते ताई मी, संकल्प नाही राहत माझा.
हं, हं. हं. हां, हां.
आपण न मागता आपली सेवा राहते, आपल्याला वा असं समजा आपल्याला वाचायचं वाचतो आपण, सगळं करते मी, पण संकल्प म्हणून राहत.
हं, हं, हं.
पण संकल्पाची सेवा किती दिवसाची होती माझ्या मनात इच्छाच होती ती, मला स्वामीची इच्छा राहीन त्या दिवशी मी करीन.
हां, हां. हां, हां.
मग आलं मला ते दोन अनुभवासाठी म्हणलं आपण करू संकल्प, तर आपण एखादं पारायण होऊन जाईन म्हणलं आपलं, एक आपल्याकडून जेवढं झालं तेवढं करू.
हां, हां. <chuckles>
तर एक पण नाही झालं ताई पारायण माझ्याकडून, ते पोथीच नाही, ती उघडलीच नाही मी वाचायला.
हां, हां.
आता तब्येतच तुमची बरी नव्हती म्हटल्यानंतर कसं तुम्ही वाचणार?
आणि मग ते गुरुवारीच व्हायचं ना ते.
फक्त गुरुवार आला की तसं व्हायचं.
मग गुरुवारी दिवसभर ते काहीच नाही व्हायचं ना, हातपाय गळून जायचे आणि ते उपास राहायचा, हातपाय गळून जायचे, ते करायला ते नाही व्हायचं. ते गुरुवारीच झालं ना तिन्ही गुरुवारी.
हां, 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 हां. असू द्या, जशी सेवा आहे ना ताई तुमची तशीच सेवा आपली चालू ठेवा, तीच स्वामींना आवडते.
मग ते जी नेहमीची चालू आहे तीच ठेवते आहे ना.
हो, हो, हो. नाही, खूप सुंदर अनुभव दिला ताई तुम्हाला स्वामींनी.
हो.
हं.
आणि मी अशी सेवा माझी कायमच आहे ताई, मी अशी मागत नाही, आपली कंटिन्यू चालू राहती. म्हणजे मी असं संकल्प मागत नाही काही नाही, फक्त असं लोकांसाठी सांगते, स्वामी तुम्ही असं करा, स्वामी तुम्ही तसं करा, स्वामी असं.
हं, हं.
आता कालचा दसऱ्याचा गुरुवार होता ना, तर मी स्वामीला म्हणलं, स्वामी आता द एवढे दर्शन द्या त्या तुम्ही सगळ्यांना, मला पण दर्शन द्या, माझ्याकडून तर काही सेवा होत नाही.
हं. हं. हं.
आता तीन गुरुवार केले तर काही झाले नाही माझ्याकडून.
हं.
आता कोणी म्हणतं स्वामी भेटले असं अनुभवात ऐकते मी.
हो, हो, हो.
स्वामी आता सकाळी म्हणलं स्वामीला, जे जे सुरुवातीला पहिला नवीन माणूस आला का मी मी स्वामीच म्हणून म्हणलं ते माणसाला बरं का,
हां, हां, हां.
असं म्हटले मी स्वामी पुढं.
हां.
ताई सकाळी काल आठ नऊ वाजता एक म्हणजे भिक्षा मा मागायला आलं एक माणूस.
हां.
हा, पण त्याला नेहमी बघते मी त्या माणसाला, आमच्या जवळचं गाव आहे ना, त्या गावातला आहे तो माणूस, थोडा दुंडा आहे हाताना, त्याला एक हात नाही आहे.
हां, हां, हां. हां.
मग ते आलं मागायला, तर त्याला म्हणलं काय घेत्या भाऊ तुम्ही, तर म्हणे दाणे द्या.
हं.
मग मी म्हणलं बाजरी देऊ का, द्या म्हणे.
हं.
मग बाजरी घेऊन गेले.
हं.
मग त्यांना ते बाजरीचं कॅरी बॅगमध्ये वेगळं गाठण बांधेल होती.
हं.
आणि मग मी बसले, त्याला कुठे एका हातानं गाठण सोडते ती, मग तिची गाठण सोडली, त्याच्यात टाकलं.
हं.
मला आठवण आली, म्हणलं स्वामीला आपण सांगितलं होतं, मला म्हणले स्वामी तर नाही मग
हं. हं, हं.
जो पहिला असं बाहेरचा बिनवळखी माणूस दिसला का मी स्वामीच मानन म्हणलं त्या माणसाला, मी असं म्हटले स्वामीला.
हां, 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 हां.
मग तो भिक्षेकरी माणूस आल्यावर मग त्याला ज्यावेळेस दाणे दिले, त्याचे ते गाठ सोडून दाणे टाकून दिले, गाठ बांधून दिली. दुंडा होता तो, त्याला हात नव्हता, एक एकच हात होता.
हां, हां.
आणि मग माझ्या लक्षात आलं, म्हणलं आपण स्वामीला म्हणलं, मग हात पाहिला माणूस आला, ये स्वामी तर नाही म्हणलं, अवतार घेऊन येईल मग, असं झालं मग.
हां. हां, हां, हां.
असं आलं माझ्यात, म्हणले स्वामीच असतील एखाद दिवस मनात आलं.
हो ना, हो ना.
पण
ते तुम्ही म्हटला होता ना, की आज अ, कोण आलं, की त्यांना मी स्वामीच म्हणणार आहे पहिल्यांदा.
हो, तर मग ते माणूस आला तर ते माणसाला नेहमी बघते ताई मी, आमच्या शेजारच्या गावातलाच तो भिक्षा मागायला येत असतो तो माणूस.
हां, हां. म्हणजे ते स्वामींच्या रूपात आले म्हणजे तेच आपलं काय तुमची इच्छा होती म्हणून ते पूर्ण केली ताई स्वामींनी.
हो, कालच्या दसऱ्याचं समजा दसऱ्याचं गुरुवार.
हां, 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 हां.
हो
चालेल, खूप सुंदर अनुभव आहे ताई.
हो, लय असं जुना अनुभव सांगू की?
हो चालेल, सांगा ना ताई.
हा, जुना तरी दीड दीड दोन वर्षाचा आहे.
हां, हां, हां.
म्हणजे मी नाही असं स्वामी सेवेत येल होते, स्वामी सेवा करत होते. मला आता तीन वर्ष होती ना स्वामी सेवेला.
हां, हां, हां.
तर आम्ही ना तर आमच्या म्हणजे तालुक्याच्या गावी गेलो ना, तर तिथं कसं नातवाचे दवाखाने, मिस्टरचे दवाखाना, मी बरोबर गेले मिस्टरच्या घरच्या आमच्या घरच्या गाडीत, मुलाच्या गाडीमध्ये, फोर व्हीलरमध्ये.
हं. हं. हां.
आणि मग तिथं लहान मुलाकडे गेलो, मग तिथं त्यांच्या बाहेर त्याच्यामध्ये तीन एक अडीच तीन क्विंटल गहू होते ताई त्या गाडीमध्ये.
हां.
आणि समजा दोन नातू, सुनबाई, मुलगा हे चार आणि माझे मिस्टर पाच, पाच माणसं त्याच्यात बसलेली होते त्या गाडीमध्ये.
हं. हां.
आणि मग तिथे मग लहान मुलाच्या रूमजवळ गेल्यावर मग मोठा मुलगा म्हणे खाली उतर, मला साईड दाखव.
हं.
मग ताई मी खाली उतरले आणि मग त्याला साईड दाखवायची ना.
हं.
आता मी काय म्हटलं, माझी पर्स होती गाडीत ठेवलेली आणि त्याच्यामध्ये फोन होता माझा.
हां. हां.
आता म्हणलं सुनबाईला फोन लावा आणि चावी घेऊन येईन ती घर आपल्याला घर उघडायला.
हां, हां.
तर मी फोन सा त्याच्या फोनसाठी मी असं मध्ये हात केला आणि असं एक पाय पुढं गेला माझा उजवा, तर त्या पायावर माझं गाडीचं चाक आलं.
हां. अरे बापरे!
हा, ते आमच्याच गाडीचं चाक आलं पायावर माझ्या, पाय आपला पुढचा पंजा आहे का पंजावर.
हां. हां. बाप.
तर मी मुलाला म्हणलं अरे अरे थांब, गाडीवर पायावर गाडी आली, पायावर गाडी आली. तर मुलं त्याला काहीच समजेना, आता पायावर गाडी आली म्हणल्यावर मागं घेऊ का पुढं घेऊ काहीच कळेना त्याला.
हो ना, हो ना. आणि अशा लगेचच काही समजत नाही काय केलं पाहिजे.
हां हो, आता मग मीच काय म्हटलं त्याला, म्हटलं तू असं मागं घे म्हटलं गाडी, मुलाला म्हटलं.
हां.
मग त्यानं आल्हाद मागं गाडी घेतली ताई, एवढी सवती गाडी माझ्या पायावर होती, तर कोणी म्हणणार आल्हादची गाडी कोणा उचलून धरली होती माझ्या पायावरून.
अरे बापरे!
हो, मला ते मा किती दिवसात सांगा सांगायचा होता अनुभव, पण मी काय करते सांगते ते विसरून जाते ते अनुभव सांगायला. तर ते
अहो स्वामी म्हणजे पायावर गाडी आली तरी पण काही नाही झालं, म्हणजे स्वामींनीच ती अलगद उचलून धरली ना.
हो, ज्यावेळेस ते चाक आलं ना माझ्या पायावर, ते पुरं पंजावर, तर त्यावेळेस तर तुम्ही सांगा, आता गाडीतलं गहू होते आणि ते माणसं बसलेले तेवढं गाडीचं वजन, तर ते मला असं भास झाला का माझी पायावरली गाडी कोणातरी उचलून धरलेली ती गाडी.
हां. हं. हं. अरे वाह!
आता मग मी ते पाय बाजूला केला आणि तो असा बधीर होऊन गेला तो पाय, म्हणजे त्याला काहीच कळेना त्या पायाला.
हां, हां.
मग मुलगा उतरला, मुलगा म्हणे तू गाडीत कशाला ते झाली म्हणे. तर अरे म्हणलं मला वाटलं म्हणलं आपण फोन घ्या आणि फोन लावा. तर ते इतका घाबरून गेला माझा मुलगा आणि माझे मिस्टर सुनबाई ते, तर त्यांनी काय केलं म्हणे ते सगळं सगळ्याचे दवाखाने ते नम सगळे नंबर लावले ते ते राहू दे म्हणे, तू पहिले दवाखान्यात चाल म्हणे मला म्हणे.
हं, हं, हं.
तर मी म्हणलं नाही आता तुमचं ते घेत घेतलेली म्हणलं मुलाची दवाखान्याची ते मिस्टरची ते तुम्ही जा म्हणलं, मी काही येत नाही म्हणलं, तर मला काहीच नाही झालं म्हणलं माझ्या पायाला.
ते ऐकच नाही माझा मुलगा. म्हणलं मी त्याला सांगितलं, मी त्याला अशी ते करून सांगितलं, म्हणलं मला काहीच झालेलं नाही आहे, तुम्ही जा म्हणलं.
हां, हां.
मी मी काही गेलेच नाही दवाखान्यामध्ये, त्यांना पाठवून दिलं सगळ्यांना.
हां, हां.
आणि मग मी राहिले घरीच मग. आणि मग माझं पाय असं ते झालं. मग मी काय केलं, आपण ते डोक्याला लावतो ना ते अमृतांजन ते राहतं ना झेंडूबाम, ते ते लावून दिलं पायाला आणि त्यांना दिलं पाठवून.
हां, हां. हं.
आणि मग लहान मुलगा आला स्कूलमधून, मग त्याला काही मी सांगितलं नाही.
हं, हं.
मग मोठा मुलगा आला, ते मुलांचे ते नातवाशी दवाखाने करून मला नाही चाल पटकन तुला नेऊ दवाखान्यात.
हं.
तो लहान मुलगा यायला होता, तर ते काही कोणी ऐकीच नाही मला बरं का.
हं.
मी नाही सांगे मला काहीच नाही झालं ना, तर ऐकीच नाही. नेलं बाई ताई मला बळजबरी, त्याची एक तरी ते काढे तर काहीच निघेल नाही माझ्या पायामध्ये.
हं. <chuckles> अहो स्वामी बरोबर होते ना आणि मुलगा घाबरण्यासारखंच होतं ना ओ ताई. आता गाडीचं चाक पायावरती गेलं म्हणल्यानंतर काय झालं असेल आणि काय नाही असं नाही का हो?
हो, तर ते मग ते केले त्यांनी, मी सांगितलं त्यांना मला काहीच नाही झालं म्हणलं. तर ते मग ते पायाचे एक्सरे ते काढले ना ताई, ते काहीच नाही झालं. फक्त मग एक दोन ट्यूबचे बाटल्या दिले त्याला लावायला, दोन तीन दिवस लावलं आणि पाय चांगला होऊन गेला माझा.
हं, हं.
तर ज्या वेळेस गाडी पायावर होती ना त्यावेळेस असा भास झाला होता मला का माझी ती पायावरली गाडी कोणतरी आला घुसलेली वर.
हं, हं. म्हणजे तो अनुभव होता ताई की तुम्हाला त्याचा त्रासच होऊ दिला नाही गाडीचा.
नाही, मग मलाही अनुभव आहे ना, तर आपण अनुभव सांगतो त्यावेळेस सांगायचं राहतो, पण मी विसरून जाते ते सांगायला.
हां, हां, हां.
माझा योग तो पण अनुभव मोठाच होता, तो गाडी पायावर गाडी आली तो.
हो ना, हो ना. हो ना, एवढं म्हणजे काय झालं असतं म्हणजे किती ती बोटावरून पायावरून गेल्यानंतर ते हाड मोडायला काय लागतंय हो ताई.
हो, काहीच नव्हतं झालं. काढले ती एक्सरे, ते काहीच नाही निघालं माझ्या पायामध्ये, कुठं काहीच मोडलेलं नव्हतं, काही नव्हतं. फक्त जसं दोन तीन दिवस पाय ना थोडी सूज होती त्याला, आणि मग कमी होऊन गेली सूज, झालं चांगलं मग नंतर.
हं, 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 हं.
हा, तेवढंच झालं फक्त.
<unintelligible> स्वामींच्या सेवेमध्ये आपल्या.
हा, तेव्हा आहे ना स्वामी सेवेत येलच होते मी. पा पायावर गाडी येईल तर दोन अडीच वर्ष झाली स्वामी सेवेत यायला, तीन एक वर्ष झाले त्यावेळेस.
हां, हां, हां.
तरी त्यावेळेसच वाटलं मला, म्हणलं स्वामीचा चमत्कार आहे म्हणलं, हा एवढी गाडी पायावर आल्यावर, गाडीत बी वजन होतं, दुसरं आपले गहून ते असं वजन होतं, सगळे बसलेले होते गाडीत, गाडीचं वजन होतं ताई.
अहो ताई, एवढं वजन ते वेगळं, पण मोकळी गाडी सुद्धा किती अ, माणसाला काय काय होतं बघा ना ताई.
हो, तर मला ते माझ्या अजून आठवतं ते असं पायावर गाडी आल्यावर कोणी गाडी आल्यात वर उचलेली होती गाडी, असं भास झालता मला बरं.
हां, हां, हां. खरोखर.
तर मी सांगितलं मुलाला, म्हणलं अरे मला काहीच झालेलं नाही आहे मागून, म्हणलं नाही, म्हणलं माझ्या स्वामींना मला काहीच होऊन दिलं नाही.
हो ना, हो ना. स्वामी बरोबर होते म्हणून काहीच झालं नाही ताई.
हो, असे भरपूर चमत्कार आहे माझे छोटे मोठे, पण इतके आता सांगायला आता एवढे मोठे मोठे सांगतो माणूस, पण ह्यो मोठा जो अनुभव होता याची वाट बघत होते ना, हा येऊन गेला मला.
हां, हां, हां.
आणि माझ्या कोणी काही सेवा करून घेतली नाही स्वामींना, काहीच नाही.
हो.
गुरुवार धरले, फक्त धरले म्हणे धरले असं झालं मला. मनात होते धरलेले, पण ते झालेच नाही, ते तोडके मोडकेच होऊन गेले ते.
हां, हां, हां. नाही असू द्या ताई, तुमची तीच तोडकी-मोडकी सेवा स्वामींना स्वीकार आहे ताई.
हा, खूप सुंदर अनुभव आहे ताई.
हा, आजचा अनुभव ऐकला ना ताई, मी बघितला ना तुमचा.
हा हा.
मी दररोजचीच बघते ना अनुभव तुमचे. त्या ताई सांगत होत्या, ते करंजाच्या होत्या ना त्या ताई.
हा, हो हो.
हा, तर त्या सांगत नव्हत्या का गजानन महाराज आमच्या गावी आलते म्हणे.
हा हा हा.
हा, तर ती पोथी वाचलेली, पोथीत वाचलेले मला ते अनुभव ऐकताना आठवण आली बरं का त्या याची गजानन महाराजची पोथी ते ते त्या बाईने म्हणे का त्यांनी ते सगळं अर्ध धन बाजूला ठेवलं, अर्ध ते ते पोथीमध्ये ताई ते सर्व.
हा हा. हो हो हो, त्या म्हटलं की पोथीत आहे तसं.
हा, नाही त्यांच्या गावची ती ते करंजाचे ना ते, तिथे गेलते ना गजानन स्वामी.
हा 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 हा.
हा, त्या म्हणे आमच्या गावात आलेले आहे, तर त्या सांगत आहेत तुम्हाला. तर मग मला ती मी जे पोथी वाचली ती आठवण येत होती मला ऐकता ऐकता.
हा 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 हा. त्यांनी सांगितलं की ते पोथीमध्ये तसं लिहिलेलं आहे की त्यांनी अर्ध धनच गजानन महाराजांना दाखवलं मग.
हा, मग त्यांच्या गावात त्यांच्या गावातली गोष्ट होती ती.
हा हा हा.
म्हणजे ते पोथीत जे लिहिलं ना ती त्यांच्या गावातली होती ती, ते त्या सांगत होत्या त्या त्या म्हणे आमच्या गावातलं म्हणे ते.
हा हो ना हो ना हो ना.
हो.
हम्म. चालेल ताई, खूप सुंदर अनुभव आहेत, शेअर करते मी ताई. हा.
हो, आता ते मुलांना फोटो केला का टाकन मी फोटो.
बरं बरं चालेल.
हो.
हा चालेल, तोपर्यंत तुम्हाला भरपूर अनुभव येतील ताई.
हा. हो हो, मग आता मला मोठा अनुभव येईल होता तो शेअर करायचा होता, म्हटलं सांगितलं का मग चांगलं होऊन जाईन. मग असं तुम्हाला सांगाल मी, आपली रेकॉर्डिंग बंद असली का मग मी तुम्हाला सविस्तर सांगेन का अनुभव येतो.
हो हो चालेल चालेल. कधी तुम्हाला आठवण आली तर फोन करा, मग आपण बोलूया.
हो.
हं चालेल. आणि नंतर अनुभव आले की त्यावेळेस मग मुलाचे फोटो पण आपण शेअर करूया.
हो हो.
हम्म चालेल ताई, मी अनुभव शेअर करते.
हो.
हा.
हो.
चला, श्री स्वामी समर्थ. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते. स्वामी हे नेहमी आपल्या भक्तांच्या पाठीशी असतात आणि असे सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देत असतात. तर खरोखरच या ताईंचा अनुभव मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. कारण जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. स्वामींनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे, आता पुढील कार्य हे तुमचे आहे.
तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.